नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 20 जुलै 2025. मी आलेलो आहे नाशिक मार्केट. आपण जाऊ कव्हर करणार आहोत कोथिंबीरचे बाजारभाव, त्याबरोबर आलाचे काय बाजारभाव होते त्याचे मार्केट अपडेट घेणार आहोत आपण. पाहू शकतो, शेपू पण आलेली आहे. 1100 रुपये भाव गेलेली आहे. व्हरायटी कोणती? 1100 रुपये भाव गेलेला आहे. काही लाईव्ह कव्हर करणार आहोत आपण. काय भाव गेले दादा? 200 रुपये.
1000 एकर 1150.
1468 रुपये भाव गेलेले आहे. गावठी ना? गावठी कोथिंबीर होती. 1468 भाव गेलेला आहे. 1000 रुपये भाव गेलेला आहे. 1000 रुपये भाव. काय भाव गेले दादा?
200 रुपये.
200 रुपये भाव गेले.
काय सांगायचं, लय त्रास झाला हो.
भाव प्रचंड कमी झालेला आहे कोथिंबीरचा.
वाईट झाला.
20 जुलै 2025. खूप कमी झाला ना?
काय खरं नाही हो, शेतकरी काय करणार, मराठी शेतकरी तेव्हा काय म्हणते, वल्लय वल्लय.
खरं आहे, अवघड आहे. भाव वाढला पाहिजे. आशा करूया नक्कीच भाव लवकरात लवकर वाढतील.
दादा, 20-22 रुपये ते धरून 38-40 रुपयापर्यंत बाजार.
किलो ना?
हो, 20 रुपये किलो ते धरून 38-40 रुपयेपर्यंत.
38-40.
हो.
20 ते 38-40 हा आहे आल्याचा बाजारभाव आजचा.
बघा लेवलवर किती लिवाल.
2805 रुपये, बरोबर ना? 2805 रुपये जसं सांगितलं. कांदापात 36 रुपये. 100 रुपये शेकडा. 3600 रुपये शेकडा कांदापात. आणि शेपू
गेले 1100 रुपये.
1100 रुपये शेपू. ही 1300 रुपये शेपू गेलेली आहे. आणि मेथी, मेथीचा काय बाजारभाव होता?
1500, 1500.
1500 रुपये मेथी.
सो आशा करतो तुम्हाला बाजारभावाची आयडिया आली असेल. कोथिंबीरचा भाव प्रचंड तुटलेला आहे. आलं जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून तर 38 रुपयापर्यंत आहे. कोथिंबीरचा भाव जसं मी तुम्हाला सांगितलं खूप कमी आहे. आणि मेथी पण 1500 ते 1700 रुपये. कांद्याची पात जी होती ती 3600 रुपये गेलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि हे जे व्हिडिओ आहेत ते कांदा उत्पादक शेतकऱ्यापर्यंत किंवा कोथिंबीर उत्पादक शेतकऱ्यापर्यंत, सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना मालाचे जे आहे ते अपडेट मिळतील. धन्यवाद.